तुम्हाला नेहमी सांगतो, कुठलंही मेडिसिन किंवा इंजेक्शन आपण दिले, वॅक्सिनेशन दिलं असेल तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यासोबत 15-20 मिनिटाने जेव्हा आपण एखादं इंजेक्शन शेळीला देऊ किंवा एखादं औषध ओरली पाजू, त्याच्यानंतर 20 मिनिटाने साधारणतः आपल्याला हे लिव्हर टॉनिक त्या जनावरांना पाजायचं आहे, जेणेकरून आपण दिलेल्या मेडिसिनमुळं त्या शेळीच्या बॉडीवर, त्याच्या लिव्हरवर येणारा जो स्ट्रेस आहे तो नॉर्मल केला जाईल. त्यासाठी आपल्याला लिव्होटास किंवा इतर कुठल्याही कंपनीचं घ्या तुम्ही, लिव्हर टॉनिक तुम्हाला द्यायचं आहे. जरी तुम्ही 1 लिटर किंवा छोट्या पॅकिंगमध्ये घेतलात तर तुम्हाला महाग पडेल. त्यासाठी जास्त जनावरांसाठी नेहमी लागणार आहे एक्सपायरी डेट बघायची, जे की लांब असावी, आपल्याला 5-6 महिन्यापर्यंत ते वापरता येईल अशी एक्सपायरी डेट बघून हे बल्कमध्ये म्हणजे मोठ्या पॅकिंगमध्ये तुम्ही घेतलात तर कमी रेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल. मेडिकलवरती, प्रत्येक मेडिकलवर जिथं वेटरनरी मेडिसिन जनावरांचे सगळे औषधं भेटतात तिथं तुम्हाला लिव्हर टॉनिक असेल, इतर जे काही औषधी आहेत ते सगळे तिथं तुम्हाला भेटून जातात. आणि याचा डोस जे या ठिकाणी दिलेला आहे त्या हिशोबानं याच्यावरती जो डोस आपल्याला सांगितलेला आहे त्या नियमानं द्यायचा. आता शीप आणि गोटसाठी 7 ते 10 ml असा डोस सांगितलेला आहे. मग 7 ml कोणत्या थोड्याशा लहान मापाची शेळी आहे, लहान आकाराची, तिला 7 ml द्या. थोडी मोठ्या मापाची शेळी आहे, वजनानं जास्त आहे तर तशा शेळीला 10 ml द्या. असा डोस याचा आपल्याला द्यायचा आहे. आता ही 5 लिटरची पॅकिंग आहे, अशी तुम्ही छोट्यामध्ये सुद्धा घेऊन ठेवू शकता.